नमस्कार मंडळी, आज परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व गझलकार बंधू भगिनींपैकी आवडलेले त्यांचे खास 5 शेर सादरीकरणाचा खास दिवस, महिन्याचा हा खास शनिवार. आदरणीय gajhalguru pravinpujari sir, मातोश्री नंदिनीताई, पीके दादा, दादाश्री या सर्वांना विनम्र अभिवादन करून आणि परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनींना वंदन करून मी माझे हे निवडलेले खास आपल्या परिवारातील 5 खास शेर सादर करीत आहे. पहिला शेर निवडला आहे मी हरिश्चंद्र मिठबावकर सरांचा. वृत्त आहे पुष्पधरी नारी. भावनांना कोंडणे बरे नाही, भावनांना कोंडणे बरे नाही, आसवांना रोखणे बरे नाही. किती सुंदर शेर आहे पहा. मानसिकदृष्ट्या खंबीर राहण्यासाठी हा खास शेर आहे की त्यासाठी आपल्या भावना कधीही कोंडून ठेवायच्या नाहीत आणि आसवांनाही कधी रोखून ठेवायचं नाही. जेवढे मोकळे कराल, खुले कराल, तेवढे तुम्ही मनाने खंबीर व्हाल आणि कधीही कुठल्या अडचणींना तोंड देऊ शकाल. असा हा सुंदर शेर. पुढचा शेर आहे निलिमाताई कदम यांचा, वनहरणी वृत्तातील. लाथ मारता पाणी येणे सोपे होते त्याच्यासाठी, लाथ मारता पाणी येणे सोपे होते त्याच्यासाठी, देवालाही दगड ठरविणे अवघड नव्हते त्याच्यासाठी. एखाद्या व्यक्तीने ठरवलंच तर जिद्दीने कुठे लाथ मारू तिथे पाणी काढू अशी जिद्द त्याच्या अंगी असेल तर तो कधीही खचत नाही. आणि देवालाही दगड ठरवून श्रद्धा आपली असू दे पण कष्ट, श्रद्धा असो नसो पण कष्ट करून लाथ मारू तिथे पाणी काढण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते तो कधीही मागे हटत नाही. पण असं वाटतं ह्या शेरातून की कुठेतरी तो कमी पडला, त्याला काही हे अवघड नव्हतं पण तो कमी पडला. तर ते कमी पण जाण्यासाठी हरिश्चंद्र सरांचा पहिला शेर कामी येतो. भावनांना कोंडणे बरे नाही आणि आसवांना रोखणे बरे नाही. आणि तसंच स्मिताताईंचं, निलिमाताईंचा हा शेर असा आहे की त्याच्यासाठी हे गरजेचं आहे आणि म्हणून त्याच्यासाठी हे काही सोपं अवघड नव्हतं पण त्याला ते जमलं नाही, कुठेतरी तो कमी पडला. असा हा सुंदर निलिमाताईंचा शेर. पुढचा शेर आहे स्मिताताई शिंदे यांचा. नवी भरारी घेण्याआधी मन अडखळले होते, नवी भरारी घेण्याआधी मन अडखळले होते, माझ्यासोबत तुमच्याही तर डोळे भिजले होते. पहा हा, जिद्दीने काही जगात आयुष्यात काही करायचं असेल, काही धडपड करायची असेल, काही आपल्याला करून दाखवायचे असेल तर त्यासाठी आपल्याला कुठेही अडथळा नाही नको असतो आणि त्यासाठी मन अडखळायला नको असते. पण अशा ठिकाणी जेव्हा कोणी पाठीशी असतं तेव्हा त्याच्या पाठीशी असण्याने आपण जिद्दीने काही करू शकतो, तेव्हा आपले डोळे सहज पाणावतात, सहज भिजतात, पण त्या आठवणी कधीही दूर जात नाहीत, त्या आठवत राहतात. असा हा सुंदर शेर स्मिताताईंचा. पुढचा शेर आहे यशवंतदादा पगारे श्रीचा, दादांचा, यशवंतदादा पगारे दादाश्रींचा. देवप्रिया कालगंगा या वृत्तातील हा शेर आहे. आज माझ्या ओळखीचे लोक भेटले होते, आज माझ्या ओळखीचे लोक इतके भेटले, काय झाला फायदा मन भाव नाही वाचले. आपल्याला आयुष्यात एवढे लोक भेटतात, नातेवाईक, सगळे सोयरे संबंधी, कितीतरी लोक भेटत असतात रोज, पण त्यामध्ये त्यांना आपल्या भावना कळतीलच असं नाही. आणि ज्यांना कळतात त्यांना भेटल्यावर आपल्याला खूप आनंद होतो. पण काही लोक असे असतात की त्यांना भेटल्यावर असं वाटतं, अरे काहीच फायदा नाही या लोकांचा, हे नुसते तोंड देखले लोक आहेत. असा हा दादाश्रींचा शेर, त्यांना मनातली ही खंत त्यांनी व्यक्त केली आहे, असा हा सुंदर शेर. पुढचा शेर आहे सुधाताई मातोश्री यांचा, वनहरणी वृत्तातील त्यांचा खास शेर हा. असं वाटलं मला की हा माझ्या मैत्रिणीचा खास शेर असावा, तिच्या मनातल्या भावना जशा काही माझ्या मैत्रिणी माझ्यासमोर मांडल्या आहेत. शाळेमध्ये सदैव माझा नंबर पहिला शेवटी तिचा, शाळेमध्ये सदैव माझा नंबर पहिला शेवटी तिचा, मैत्रीमध्ये नव्हता अडसर, मैत्रीमध्ये नव्हता अडसर, स्नेह आमचा दिगंत होता. खरोखर आहे, आपण जेव्हा शाळेत असतो किंवा कुठल्याही स्पर्धेमध्ये, कुठल्याही याच्या यशामध्ये आपल्यासोबत जी मैत्रीण असते, जी कायम असते, मग तिची जातपात, तिची पात्रता, तिची बुद्धिमत्ता काहीही मध्ये अडथळा आणत नाही, अशी ती खास मैत्री. म्हणजे जरी मैत्रिणीचा पहिला नंबर असला तर तिची दुसरी मैत्रीण जी अगदी कमी पात्रतेची आहे, जी कायम <laughs> शाळेमध्ये शेवटी असते नंबरामध्ये, पण मैत्रीमध्ये ती अडथळा आणत नाही. असा हा सुंदर शेर, कायम मैत्री अबाधित राहते, असा हा सुंदर मैत्रिणीमधला शेर मला मातृश्रींचा खूप भावला. धन्यवाद, नमस्कार.